मध्ये विचारलेला प्रश्न आहे, आठ सेंटीमीटर बाजू असलेला लोखंडी घनाकृती ठोकळा वितळवून दोन सेंटीमीटर बाजू असलेले किती ठोकळे तयार होतील? बघा मित्रांनो, अशा वेळेस काय करायचे, सरळ सरळ मोठ्या ठोकळ्याचं घनफळ काढायचं. मोठ्या ठोकळ्याचं घनफळ आपण आठ गुणिले आठ गुणिले आठ घेणार, कारण घनफळाचं सूत्र आहे बाजूचा घन. आणि आपल्याला जे लहान घन लहान घन तयार करायचे त्याची जी बाजू आहे त्या बाजूने परत ह्याच्या घनफळाचा भाग द्यायचा, म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन. आता बघा, बे एक बे, बे चोक आठ, बे एक बे, बे दुने चार, बे एक बे, बे एक बे, राहिलं काय आठ गुणिले आठ. म्हणजेच या ठिकाणी जर आपण आठ सेंटीमीटरचे आठ सेंटीमीटर घन बाजू असलेला घन जर वितळवला आणि त्यातून दोन सेंटीमीटर बाजू असणारे घन जर तयार करायचे असतील तर आपल्याला टोटल चौसष्ट घन तयार होतील. आता तुमच्यासाठी प्रश्न आहे, काय करायचंय, नऊ सेंटीमीटर बाजू असलेला घन आहे त्याला तुम्हाला वितळून तीन सेंटीमीटर बाजू असलेला घन तयार करायचा आहे. याचं उत्तर काय असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. मिरा भाईंदर दोन हजार तेवीस या पेपरमध्ये विचारलेला प्रश्न आहे, वसंत व शरद यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर चार जसे तीन आहे, आठ वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर सहा जसे पाच होत असेल तर त्यांच्या वयातील फरक किती? बघा, सगळ्यात पहिल्यांदा काय करायचे, दोन्ही नावं लिहून घ्यायचे, त्यांचे जे गुणोत्तर दिलेत ते गुणोत्तर जशाल तसे लिहायचे. हे गुणोत्तर लिहित असताना आजचं गुणोत्तर कधी आधी घ्यायचं आणि दुसरं गुणोत्तर नंतर घ्यायचं. आता हे झाल्यानंतर यामध्ये तुम्हाला एक्सची किंमत काढायची. हा एक्स कसा काढायचा आहे, तर एक्स बरोबर वर्षातला फरक, किती वर्षाचा फरक आहे, आठ वर्षाचा फरक आहे म्हणून आठ लिहायचं, गुणिले दुसऱ्या गुणोत्तरातला फरक. बघा दुसरा जे गुणोत्तर आहे आठ वर्षानंतरचा त्यातला फरक किती, एक आहे, मग आठ गुणिले एक छेद, आता या दोघांचा तिरकस गुणाकार करायचा आणि त्यातला फरक घ्यायचा. सही चार पंचे वीस आणि सैत्रिक अठरा, अठरा आणि वीस मधला फरक किती, दोन, बे एक बे, बे चोक आठ, म्हणजे एक्सची किंमत आली चार. ही किंमत जी आहे ही गुणिले असते पहिल्या गुणोत्तराला, मग यांच्या वयातला फरक सांगितला म्हणून ह्यातला फरक घ्या, या दोघांमधला फरक झाला एक आणि याला गुणिले चार, म्हणजे यांच्या वयातला फरक हा चार वर्ष आहे, जे की आपल्याला पर्याय क्रमांक बी मध्ये दिलेला आहे. भाईंदर दोन हजार तेवीस, गो या शब्दासाठी आठ ही सांकेतिक भाषा लिहिली, स्लो शब्दासाठी चौसष्ट लिहिली, कप शब्दासाठी सत्तावीस लिहिली आणि परचेस या शब्दासाठी आपल्याला काय येईल हे विचारले. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा काय, गो, गो या शब्दामध्ये अक्षर किती, दोन, दोनचा घन किती झाला आठ. स्लो, स्लो शब्दामध्ये किती अक्षर आहेत, चार अक्षर आहेत, चार अक्षराचा म्हणजे चारचा घन किती झाला चौसष्ट. कप, कप या शब्दामध्ये तीन आहेत, तीनचा घन झाला सत्तावीस. तसं या ठिकाणी परचेस शब्दामध्ये किती अक्षर आलेत ते मोजा आणि त्याचा घन करा. बघा परचेस शब्दामध्ये आठ अक्षर आलेले आहेत, आठचा घन पाचशे बारा, म्हणून या शब्दा या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक पाचशे बारा. एक माकड दहा मीटर खांबावर एका प्रयत्नात दोन मीटर वर चढते व एक मीटर खाली येते. त्या माकडाला जर दहा मीटरचा खांब चढायचा असेल तर तो किती प्रयत्नात चढेल? बघा मित्रांनो, या प्रश्नाला एकदम सोप्या पद्धतीने सोडवायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, खांबाची लांबी घ्यायची किंवा उंची घ्यायची. खांबाची उंची आपल्याला दहा मीटर, त्यामधून काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा तो किती मीटर वर जातो ती संख्या वजा करायची. आता दहा मधून आपण दोन वजा केले तर राहिले किती, आठ. आता या आठला काय करायचं तर वर किती चढतो आणि खाली किती येतो ह्या दोघांची वजाबाकी करायची आणि त्या संख्येने ह्याला भाग द्यायचा. बघा दोन मीटर वर चढतो, एक मीटर खाली होतो, म्हणजे दोन मायनस एक किती झाला, एक. ह्या एकने आठला भाग दिला म्हणजे हे झाले आठ प्रयत्न. आता हे आठ प्रयत्न प्लस हा सुरुवातीला केलेला एक प्रयत्न म्हणजेच टोटल नऊ प्रयत्नामध्ये ते माकड दहा मीटरचा लांबीचा खांब ओलांडेल. आता हा प्रश्न तुमच्यासाठी की जर त्या एका माकडाला एकवीस मीटर लांबीचा एक खांब चढायचा आहे, त्या खांबामध्ये तो पाच मीटर वर जातो, पाच मीटर वर जातो आणि दोन मी तीन मीटर खाली येतो, पाच मीटर वर जातो, तीन मीटर खाली येतो, तर त्याचं उत्तर काय असेल हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. जय हिंद. पंधराशे एक्क्याण्णवच्या मागील सहावी समसंख्या व एक हजार चाळीस नंतर येणारी सहावी विषम संख्या यांच्यातील फरक ही कोणत्या संख्येची वर्गसंख्या आहे? बघा सगळ्यात पहिल्यांदा पंधराशे एक्क्याण्णवच्या मागील समसंख्या म्हटले म्हणून पहिल्यांदा पंधराशे एक्क्याण्णव मागील म्हटले म्हणून मायनस सहावी समय म्हणून सहा गुणिले दोन करायचं, याचं जे उत्तर येईल त्यामधून आपल्याला प्लस एक करायचं आहे, कारण की आपल्याला या ठिकाणी समविच सम विचारली ही देताना विषम दिलेली. बघा पंधराशे एक्क्याण्णव मायनस बारा वजाबाकी किती आले, अकरामधून दोन गेले नऊ, ह्याचा आजचा परत नऊमधून दोन गेले सात, या ठिकाणी पाच एक म्हणजेच पंधराशे एकोणऐंशी प्लस एक म्हणजेच किती आलं पंधराशे ऐंशी. आता ही संख्या झाली पंधराशे ऐंशी. त्यानंतर एक हजार चाळीसच्या नंतरची सहावी म्हणून एक हजार चाळीस अधिक सहा गुणिले दोन, एक हजार चाळीस प्लस सहा दोने बारा म्हणजेच एक हजार बावन्न. आता पुढची काढली होती म्हणून मायनस एक करा म्हणजेच एक हजार एक्कावन्न. आता या दोघांमधला फरक, या दोघांमधला फरक काय असेल बघा, पंधराशे ऐंशी वजा एक हजार एक्कावन्न करा वजा बाकी, दहामधून एक गेला नऊ, याचा आजचा परत आठमधून सहा गेले दोन, पाचमधून शून्य गेला पाच आणि एकमधून एक गेला शून्य म्हणजेच पाचशे एकोणतीस. आता प्रश्न विचारला आहे की यांच्यातील फरक ही कोणत्या संख्येची वर्गसंख्या आहे, मग पाचशे एकोणतीस कोणाचा वर्ग आहे, तेवीसचा, म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. बघा, प्रश्न आहे एका वर्तुळाची जीवा चोवीस सेंटीमीटर लांबीची असून तिचे केंद्रापासूनचे अंतर पाच सेंटीमीटर असेल तर वर्तुळाची त्रिज्या किती असेल. बघा या ठिकाणी तुम्हाला एक आकृती काढून दाखवलेली, या आकृतीमध्ये जीवा ए बी ही काय एक चोवीस सेंटीमीटर लांबीची आणि या ठिकाणी ओ पासून तिचं अंतर जे आहे हे पाच सेंटीमीटर आहे. आता महत्त्वाचा नियम असा असतो की वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जीवेवर टाकलेला लंब हा त्या जीवेस दुभागतो, दुभागतो म्हणजे हा चोवीसचा होता, त्यापैकी हा राहिला बारा, हा बारा आहे, हा पाच आहे आणि या ठिकाणी एक रा-, जो काही काटकोन त्रिकोण झाला तयार झाला ज्याला आपण राईट अँगल ट्रायंगल म्हणतो. काटकोन त्रिकोण म्हणलं की पायथागोरसचा प्रमेय आणि पायथागोरसचा प्रमेय म्हणलं की बाराचा वर्ग अधिक पाचचा वर्ग बरोबर बाराचा वर्ग किती एकशे चौवेचाळीस अधिक पाचचा वर्ग एकशे पंचवीस, मग एकशे चौवेचाळीस आणि एकशे पंचवीस किती झालं एकशे एकोण एकशे एकोणसत्तर आणि याचा वर्गमूळ काढायचं असतं म्हणून एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ तेरा, म्हणजेच या ठिकाणी ह्या त्रिज्येचं अंतर असेल तेरा सेंटीमीटर. ज्याला पायथागोरसचा प्रमेय माहिती आहे त्याला नक्कीच हा प्रश्न सोडवायला सोपं गेलं असेल, म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक बी तेरा सेंटीमीटर.
भाईंदर दोन हजार तेवीस विशाल वर्तुळखंडाचे माप हे लघुवर्तुळखंडाच्या मापाच्या दुपटीपेक्षा तीसने जास्त आहे, तर लघुवर्तुळखंडाचं माप किती? मग या ठिकाणी पेक्षा जो शब्द आहे, लघुवर्तुळखंडाचे माप लघुवर्तुळ सॉरी विशाल वर्तुळखंडाचे माप लघुवर्तुळखंडाच्या मापाच्या, बघा चा शब्द कुणाला लागलेला आहे? लघुवर्तुळाला, म्हणून त्याला आपण एक्स गृहीत धरू. मग ते जर एक्स आलं तर विशाल वर्तुळखंड काय असेल? दुपटीपेक्षा तीसने जास्त. आता मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला एक नियम माहीत पाहिजे की लघुवर्तुळखंड आणि विशाल वर्तुळखंड ह्या दोघांनी मिळून एक वर्तुळ तयार होते, म्हणजे त्याचं माप तीनशे साठ अंश असतं. म्हणून एक्स अधिक दोन एक्स अधिक तीस बरोबर तीनशे तीनशे साठ सॉरी. मग या ठिकाणी दोन आणि एक तीन एक्स बरोबर तीनशे साठ अधिक तीस आहे, इकडे जाऊन काय झालं वजा तीस, म्हणजेच तीनशे तीस भागिले तीन बरोबर मिळाला एक्स, म्हणजेच तीन एक तीन, तीन एक तीन आणि शून्याला शून्य, म्हणजेच लघुवर्तुळ खंडाचं माप हे एकशे दहा अंश आलेलं आहे, जे पर्याय क्रमांक सी मध्ये. मिरा भाईंदर दोन हजार तेवीस प्रश्न आलेला आहे, पुढील अंक मालिकेत असं किती वेळा घडलं की जेथे मूळ संख्येनंतर मूळ संख्या झालेली. ओके, म्हणजे थोडक्यात आपल्याला काय करायचंय, दोन क्रमवार संख्या या मूळ संख्याच आहेत अशा जोड्या शोधायच्यात. मग असं किती वेळेस घडलं? बघा पहिल्या वेळेस या ठिकाणी घडलं की दोन आणि तीन या दोन्ही मूळ संख्या आल्या. दुसऱ्यांदा आपल्याला ते या ठिकाणी घडलं कुठं बघा पाच आणि सात, पाच आणि सात या मूळ संख्या आहेत. तिसऱ्यांदा कुठं घडलं सात आणि तीन, सात आणि तीन सुद्धा काय आहेत मूळ संख्या आहेत. पुन्हा तीन आणि दोन या सुद्धा मूळ संख्या आहेत आणि तीन आणि दोन या सुद्धा मूळ संख्या आहेत. बघा या ठिकाणी किती वेळेस घडलं एक, दोन, तीन, चार आणि पाच, म्हणजे या अंक मालिकेमध्ये पाच वेळा असं घडलं की मूळ संख्येनंतर मूळ संख्या आलेली, म्हणजेच याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी पाच वेळा. भाईंदर दोन हजार तेवीस प्रश्न आलेला आहे, A B C D E F हे सहा मित्र केंद्राकडे चेहरा करून वर्तुळाकार बसले आहेत. ई हा डीच्या डावीकडे आहे, सी हा ए व बीच्या मध्ये आहे, ई व ए यांच्यामध्ये एफ आहे. बघा मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा काय केलंय, ई हा डीच्या डावीकडे आहे. ओके, आता इथं लक्षात ठेवायचंय, जर वर्तुळाच्या केंद्राकडे तोंड असतील तर डावीकडे म्हटलं की तुम्हाला या ठिकाणी घड्याळीचा दिशा लक्षात ठेवायची, ही झाली डावीकडे, आणि उजवीकडे म्हटलं की त्याच्या विरुद्ध दिशा म्हणजेच कोणती, सॉरी घड्याळीच्या विरुद्ध दिशा. ठीक आहे, ही झाली उजवीकडे, ही झाली डावीकडे. आता मला सांगा ई हा डीच्या डावीकडे बसलेला आहे, मग समजा आपण या ठिकाणी डी घेतला तर ई हा डावीकडे, डावीकडे म्हणजे घड्याळीच्या दिशेने, मग घड्याळीच्या दिशेने म्हणजे ई हा या ठिकाणी असणार आहे. आता ई आणि ए यांच्यामध्ये एफ आहे, मग आता ई आणि ए यांच्यामध्ये एफ असेल, बरोबर आहे. दुसरं काय दिलंय, ए व बी यांच्यामध्ये सी आहे. आता ए इथं आहे, मग या ठिकाणी बी असणार आहे आणि यांच्यामध्ये सी असणार आहे. मग या प्रकारच्या आपल्याला यांची बैठक सिस्टम मिळाली. आता प्रश्न विचारलाय सीच्या लगतच्या उजवीकडे. आता उजवीकडे म्हणले घड्याळाच्या विरुद्ध दिशेने जायचंय, मग सीच्या घड्याळाच्या विरुद्ध दिशेने लगतला कोण आहे, ए आहे, म्हणजेच आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक सी ए, म्हणजेच सीच्या उजवीकडे ए बसलेला असेल. जर तुम्हाला प्रश्न समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
भाईंदर दोन हजार तेवीस प्रश्न विचारलेला आहे, जर मगन हा शब्द पाचशे सत्तावीस असा लिहिला जाईल, गरज हा शब्द दोनशे शेहेचाळीस असा लिहिला जाईल आणि मकर हा शब्द तीनशे सत्तेचाळीस असा लिहिला जाईल तर गरम हा शब्द कसा लिहिला जाईल? बघा मित्रांनो, आपल्याला गरम या शब्दामध्ये ग, र आणि म हे तीन शब्द लागणार आहेत. मग या तीन शब्दाचा अर्थ आपण शोधू. बघा ग, ग हा इथं दुसऱ्यांदा आलेला आहे, ग इथं पहिल्यांदा आलाय, दुसऱ्यांदा दोन आलाय, पहिल्यांदा दोन आलाय, म्हणजे ग शब्दासाठी आपल्याकडं दोन हा कोड आहे. त्यानंतर र पाहिजे, र बघा इथं दुसऱ्यांदा आलेलं आहे, इथं तिसऱ्यांदा आलेलं आहे, इथं दुसरा शब्द कोण आहे? चार आहे आणि या ठिकाणी र साठी आलेला सारखा शब्द कोणता आहे? चार आहे, म्हणून आपल्याला र साठी कोण मिळणार आहे? चार मिळणार आहे. ज, ग, र, म, म पाहिजे. मग आता म इथं एक आलाय, इथं एक आलाय, मग या दोघांमध्ये सामायिक असलेला शब्द कोण आलेला आहे बघा बरं, दोघांमध्ये सामायिक असलेला शब्द कोणता आहे? सात. म्हणून या ठिकाणी म शब्दासाठी सात अक्षर आहे, म्हणून ग र म या शब्दासाठी दोनशे सत्तेचाळीस हा कोड तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद.